आज सकाळपासूनच आपण पंढरपूर नगरपालिकेचा जो निकाल आहे तो आपल्या N P news twenty four या चॅनलच्या माध्यमातून पाहतोय. या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत ज्या ज्या मुद्द्यांवर निवडणूक झाली होती त्या प्रमुख मुद्दा होता जो पंढरपूरमधील संभाव्य कॉरिडॉर हा प्रमुख मुद्दा, यावर खरं तर निवडणूक मंदिर परिसरामध्ये झाली होती आणि मंदिर परिसरामधील जे अपक्ष उमेदवार आहेत ओंकार जोशी ते विजयी झालेले आहेत. कॉरिडॉरचा मुद्दा हा कुठेतरी भारतीय जनता पार्टीला नडलाय का असं इथं पाहायला मिळत आहे. तर नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत प्रणिता भगीरथ भालके या सुद्धा आघाडीवर पाहायला मिळत आहेत. सकाळपासूनच अत्यंत चुरशीनं सुरू झालेली ही मतमोजणी यामध्ये भारतीय जनता पार्टीला धक्का बसताना पाहायला मिळत आहे. विठ्ठल मंदिर परिसरातील जो कॉरिडॉरचा मुद्दा आहे हा कुठेतरी कळीचा ठरलेला इथे पाहायला मिळत आहे. त्याचा थेट फटका भाजपाला या निकालाच्या माध्यमातून कुठेतरी पाहायला मिळत आहे. तर भाजपचा जो बालेकिल्ला आहे मंदिर परिसर जो समजला जात होता तिथं जे अपक्ष उमेदवार आहेत ओंकार जोशी हे दणदणीत विजय मिळवला आहे त्यांनी. त्या त्यांना खरं तर कॉरिडॉर विरोधी समिती असेल, तेथील स्थानिक नागरिक असतील आणि तिथील स्थानिक व्यापारी असतील ज्यांना कॉरिडॉरचा फटका बसणार आहे यांचा या ओंकार जोशी यांच्या विजयात निर्णायक वाटा ठरल्याचं बोललं जातंय. तर नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत असलेल्या प्रणिती भालके यांनीही सुरुवातीपासूनच म्हणजे जसा पहिला जो निकाल कल हाती आला तेव्हापासूनच म्हणलं तर वावगं ठरणार नाही, तेव्हापासूनच त्यांनी आघाडी कायम ठेवली आहे आणि सातव्या फेरी अखेर प्रणिता भालके यांना चार हजार दोनशे एक्क्याऐंशी मताची भक्कम आघाडी ही पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही जर असाच लीड जर कायम राहिला प्रणिता भालके यांना तर प्रणिता भालके यांना विजय विजयाची खात्री ही आता वर्तवली जात आहे. तर साधारण आपण पाहिलं तर सकाळपासून जे विजयी उमेदवार आहेत ते जर आपण पाहिले तर प्रभाग क्रमांक एक अ मधून लक्ष्मण चौगुले जे आहेत कमळ पदाचे जे उमेदवार आहेत क कमळ या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली होती तर ते तिथे विजयी झालेले आहेत. तर एक ब मधून अर्चना शिंदे ह्या रिक्षा चिन्हावर ज्यांनी निवडणूक लढवली होती त्या विजयी झालेल्या आहेत. तर प्रभाग क्रमांक दोन अ मधून प्रसाद कळसे जे आहेत ते खरं तर विजयी झालेले आहेत. तर प्रभाग क्रमांक दोन ब मधून प्रणिता घाडगे या विजयी झालेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. तर प्रभाग क्रमांक तीन अ मधून तेजश्री पानकर यांनी विजय संपादित केलेला आहे. तर प्रभाग क्रमांक तीन ब मधून अक्षय गंगेकर यांनी विजय संपादित केलेला आहे. प्रभाग क्रमांक चार अ मधून विनयक संगीतराव यांनी विजय संपादित केलेला आहे. तर प्रभाग क्रमांक चार ब मधून प्रियंका तारापूरकर यांनी विजय संपादित केलेला आहे. प्रभाग क्रमांक पाच अ मधून कुसुम जगन्नाथ परचंडराव या खरं तर बिनविरोध झाल्या होत्या, तिथं कोणी त्यांच्या विरोधात हा फॉर्म हा भरला नव्हता त्यामुळे त्या बिनविरोध झाल्या होत्या. तर प्रभाग क्रमांक पाच ब मधून ओंकार जोशी हे विजयी झालेले आहेत.
प्रभाग क्रमांक सहा मधील अ मधून सुजित सर्वगोड हे विजयी झालेले आहेत, तर प्रभाग क्रमांक सहा ब मधून रहीना बोहरी या विजयी झालेल्या आहेत. तर प्रभाग क्रमांक आठ मधून कमळ ह्या चिन्हावर उभे असलेल्या मनीषा देशपांडे ह्या विजयी झालेल्या आहेत, तर प्रभाग क्रमांक आठ ब मधून प्रदीप पवार हे विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर प्रभाग क्रमांक नऊचा निकाल हाती आलाय. प्रभाग क्रमांक नऊ अ मधून प्रतीक्षा विक्रम शिरसाट या विजयी झालेल्या आहेत, तर प्रभाग क्रमांक नऊ ब मधून संदीप पांडुरंग अधटराव हे विजयी झाल्याचं पाहायला मिळत आहे. जसे जसे अपडेट हाती येतील त्या त्या पद्धतीनं आपण आपल्यापर्यंत सुपरफास्ट अपडेट पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि करत राहू. तोपर्यंत आपण असेच पाहत राहा N P news twenty four.